आणायची नाहीये.
हेलो एवरीवन, देख सकते हैं आप यहाँ पर कितनी सारी भीड़ है और यहाँ पर अभी मतलब अ, खाना जेवन दिया जा रहा है। तो अभी थोड़ी देर बाद मैं भी ये पब्लिक उठी तो वैसे ही मैं भी जेवन करने बैठूंगा। उससे पहले मैं आपको थोड़ा सा सीन दिखाना चाहता हूँ यहाँ का.
माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी बोला पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. बसा.
सगळ्यांना पाण्याचे पाऊच पोचवायची व्यवस्था करा. या ठिकाणी सर्व अन्न ग्रहण करणारे, प्रसाद ग्रहण करणाऱ्यांना विनंती आहे की आपण ज्या वेळेला आपलं जेवण होईल स्टेजच्या मागे जायचंय, तिथे आपल्या पाऊच मधून हात धुवायचा आहे आणि येताना इकडे न येता मधल्या रोडने बाहेर जायचंय. पुन्हा मंदिराकडे न येता आम्हाला परत दुसरे लोक बसवायचे. आपण इकडे परत उलटी गर्दी.
कृपया आयोजक लक्ष द्या, ज्या बाजूने पुरुषांची पंगत बसणार आहे त्या साईडने एकच पुरुषांची पंगत बसा समोरासमोर, म्हणजे महिलांना जास्तीची जागा राहील. यानंतर या ठिकाणी ज्या ठिकाणी महिला अन्नप्रसाद घेऊन उठतील त्या ठिकाणी फक्त महिलांनीच बसा.
हाँ अभी हाँ अभी थोड़ी देर में बैठेंगे.
कृपया पुरुष मंडळींना विनंती आहे, त्या ठिकाणी पुरुषांनी बसू नये.
इधर अभी बैठने का है ना, अभी खाना खाने आपका. हाँ हाँ
स्टेजच्या मागे आपण हात धुण्यासाठी जायचंय.
चलो अभी बंद करते हैं ना.
स्टेजच्या मागे पुन्हा उलट फिरायचं नाही, समोरची गर्दी.
भाविक भक्तांना विनंती आहे.
हाँ.